स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला कृष्णा पाणी योजनेसाठी वीस कोटी रुपये खर्च करून सुद्धा शहराला पाणी वेळेवर मिळत नाही. मक्तेदाराकडून काम पूर्ण होत नाही. मक्तेदारावर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन दिलं. येत्या चार दिवसात कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही महाविकास आघाडीच्या वतीनं देण्यात आलाय. इचलकरंजी शहराला कृष्णा पाणी योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या वीस वर्षांपासून या पाणी योजनेला वारंवार गळती लागतीये. यावर करोडो रुपये खर्च करून सुद्धा शहराला पाणी मिळत नाही. दोन वर्षांपूर्वी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी नवीन पाईपलाईनसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता, पण हे काम अजूनही अपूर्णच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते फिल्टर हाऊसपर्यंत अजून पाईपलाईन टाकण्याचं गरजेचं आहे, पण मक्तेदाराकडून ते काम पूर्ण केलं जात नाही. त्या मक्तेदाराला वारंवार महापालिकेनं नोटीस बजावली आहे, तरीसुद्धा मक्तेदार काम पूर्ण करत नाही. याच अनुषंगानं आज महाविकास आघाडीच्या वतीनं आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन देऊन या मक्तेदारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावर अतिरिक्त आयुक्तांची एक समिती नेमून शुक्रवारपर्यंत अहवाल देण्याचे आदेश आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिले आहेत. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. कृष्णा योजनेच्या पाईपलाईन टाकण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झालाय. माजी आमदार यांनी वारंवार पाणी मीच देणार अशी घोषणा केली, पण ते पाणी देऊ शकले नाहीत. महापालिका झाल्यापासून काहीतरी पाण्यामध्ये सुधारणा होईल अशी अपेक्षा होती, पण महापालिका झाल्यावर सुद्धा पाण्यामध्ये सुधारणा झालेली नाही. त्यामुळे इचलकरंजी शहरातल्या नागरिकांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली जाते. मक्तेदारावर कारवाई करण्यात यावी, पाण्याचा प्रश्न सोडवावा, नसेल तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. येणाऱ्या शुक्रवारपर्यंत एक अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून याचा अहवाल मागवण्यात येईल असं आश्वासन आयुक्त पल्लवी पाटील यांनी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाला दिलंय. जर सोमवारपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही तर महापालिकेच्या प्रांगणात आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलाय. यावेळी सागर चाळके, शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सदा मालाबादे, अमरजित जाधव, उदयसिंग पाटील आदी जण उपस्थित होते.
सातत्यानं सुळकूड योजनेचा तर अजून विषय लांबचाच आहे, पण गेली दोन वर्षे झालं जे बावीस कोटीचं राज्यस्तरीय नगरोत्थानमधून जे बावीस कोटी रुपये आपल्याला आलेले आहेत, कृष्णा योजनेचं बळकटीकरण करून इचलकरंजी शहराला तूर्त चांगलं पाणी जे कृष्णेमधून मिळण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं. पण ज्या वेळेला हे टेंडर प्रक्रिया दिल्यापासून ह्या कृष्णा योजनेचा प्रश्न भोवऱ्यात सापडला. कारण का दिल्यापासून आम्ही सांगितलं होतं की जो कॉन्ट्रॅक्टरला काम दिलेलं आहे ते वशिलानं काम दिलेलं आहे. या इचलकरंजीच्या पाणीपुरवठ्याचा पाण्याचा प्रश्न, पाणीची पाईपलाईन तो कॉन्ट्रॅक्टर टाकू शकणार नाही. आणि आज नेमकं दोन वर्षाचं इचलकरंजी वाटेला आम्ही जे सांगत होतो तेच इचलकरंजीच्या जनतेच्या वाटेला आलं आहे की आज तागायत जवळजवळ पन्नास टक्के काम पूर्ण झालेलं आहे, अजून पन्नास टक्के काम अपूर्ण आहे.
काय पुढची दिशा काय असेल आंदोलनाची?
सातत्याने या गावाचे माजी आमदार की इचलकरंजी शहराला मीच पाणी देणार आणि मीच चांगलं शुद्ध पाणी देणार, पण आज दोन वर्ष झाली जी तिने योजना मंजूर करून आणली त्या योजनेचं सुद्धा आज दोन वर्षामध्ये कृष्णा योजना नवीन योजना आणायची राहू दे, पण जे आपण करणार आणि मी करणार म्हणताय ते सुद्धा काम आपण आज तागायत पूर्ण करू शकणार नाही. त्यासाठी गेली दोन वर्ष महाविकास आघाडी सातत्याने या प्रश्नाचा पाठपुरावा करते.